तर मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांनी आरक्षणासाठीचं हे आंदोलन टाळलं पाहिजे, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. सरकार मराठा आरक्षणासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. सरकार सकारात्मक असल्यानं जरांगेंनी मुंबईच्या दिशेनं सुरू केलेला हा मोर्चा आता थांबवावा, अशी मागणी शिंदेंनी केली आहे. साताऱ्यातल्या दरे गावातल्या उतेश्वर देवाच्या यात्रेसाठी मुख्यमंत्री सध्या आलेत आणि यावेळी त्यांनी आपल्या शेतामध्ये हळद काढण्याचं काम केलं.
निगेटिव्ह असतं, सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं, तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो. परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय कायद्याच्या चौकटीत आणि टिकणार. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे.